माझे मित्र प्राध्यापक हाके विलास भाऊ आणि सगळ्यांची क्षमा मागतो उशीर खूप झालेला आहे मी संयोजकांना विनंती केली होती की माझं भाषण कट करून मान्य नामदार शिंदे साहेबांना बोलण्या बोलण्यासाठी सांगावं आता तालुक्याचा कार्यक्रम आहे आणि मी बोललो नाही तर गैरसमज होईल त्यापेक्षा दोन मिनिटं बो, बोलण्याचं विनंती त्यांनी केली मागच्या आठवड्यातच शिंदेसाहेब मी गोरे साहेबांच्या इथं आपण या संदर्भाने मिटिंग घेतली मी होतो गोपीचंद पडळकर साहेब होते आणि बरेचसे त्या ठिकाणचे अधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते त्याच दिवशी निश्चय झाला की याचा याला तीर्थक्षेत्राचा दर्जा द्यायचा आणि क वर्गाच्या ठिकाणी ब वर्ग करायचं आज आपण आलाय मी आपल्याला विनंती करणार आहे की आपल्या दालनामध्ये शिंदेसाहेब याच्या संदर्भामध्ये आपण बैठक लावावी मी असतील आमदार सचिन पाटील असतील जयकुमारजी गोरे असतील आणि या समितीमध्ये काम करणाऱ्या गावा या गावातील आणि आसपासच्यातील सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी आपण बोलवूया आणि या निश्चितपणे या भागामध्ये ज्या पद्धतीने पुण्यश्लोक श्लोक अहिल्यादेवींची स्मारकं उभं राहिली आई सावित्रीबाईंची स स्मारक आता गोरेसाहेब उभे करतायत त्याच धर्तीवर या भागाचं या गावामध्ये श्री सुभेदार श्रीमंत मल्हाराव होळकर यांचं स्मारक दमदार ताकतीने देखणं स्मारक उभं करायचं काम आपण सर्वांनी मिळून करूया या गावाचाही विकास गावाच्या अंतर्गत रस्त्यांचा विकास माळशिरसचे आमदार या ठिकाणी उत्तमराव जानकर साहेब आलेले आहेत त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो या भागामधल्या या स्मारकामुळं या गावाचंही नाव संपूर्ण देशभर कसं जाईल आणि मुरुम आणि मुरुम पंचकृषीचा विकास कसा केला जाईल मोठे रस्ते या ठिकाणी कशा ते आले जाईल आराखडा करताना गावच्या गटरापासून आपल्याला पिण्याच्या पाण्यापर्यंत ब लोकं आल्यानंतर लोकांना हजारो लोक कार्यक्रमाला आल्यानंतर लोकांची उपस्थिती त्यांची उठबट क करण्याची व्यवस्था सगळे ब बघावं लागणार आहे आणि एकंदरच हा संपूर्ण स्मारकासहित या मुरुमच्या आसपासच्या चार वाड्याचा समावेश करून या या विकासाचा आराखडा आपल्याला मांडावा लागणार आहे मग आपण निर्णय घ्याल तीस कोटी घ्या शंभर कोटी रुपये घ्या ते आणण्याचा नि आपण सर्वांनी एकदा आदेश दिले गोरेसाहेब आणि गोरेसाहेबांच्या खात्यामार्फत या निश्चितपणे सुबेदार मल्हार होळकर या स्मारकाचा जीर्णोद्धार होईल आणि त्यांनी शब्द दिलेला शब्द पाळला जाईल अशी मी त्यांच्या वतीने ग्वाही या ठिकाणी देतो